धुळे शहरामध्ये अवैधपणे बेकायदेशीरपणे लागलेल्या बॅनरबद्दल आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलो आहेत. या धुळे शहरामध्ये कधी नव्हे इतिहासामध्ये एवढे बॅनर आज प्रत्येक चौकामध्ये, रस्त्यावर, कॉलन्यांमध्ये बेकायदेशीरपणे लागलेले. या बॅनरमुळे या शहरामध्ये 2013मध्ये दंगल झाली होती. तसेच सिग्नल चौकामध्ये बॅनरमुळे एकाचा जीव गेला होता. हे सर्व अनधिकृत बॅनर काढावेत महापालिकेने आणि त्यांच्या विरुद्ध विद्रुपीकरणाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आम्ही माननीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि SP साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमची सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे की हे सर्व अनधिकृत बॅनर काढून या शहराचं होत असलेलं बकालपण आणि भेसूरपणा नष्ट करावा आणि एक चांगला आदर्श या शहरामध्ये घालून द्यावा अशी विनंती आम्ही निवेदनाद्वारे आज जिल्हाधिकारी साहेब आणि आयुक्त साहेबांनी SP साहेबांना केली आहे.